फायनली आपण कणकवलीमध्ये पोहोचलो आणि करेक्ट आपण कॉलेज रोडच्या इकडे असो. तुमका ॲड्रेस मी प्रॉपर सांगते. आपली रिक्षा तर इकडे पार्क करून झालेली असा, त्या साईडला आणा असा आणि बघू शकताय आपण करेक्ट इल्लेले असो भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्र. सो आतमध्ये एंटर करूया.
आज आमच्या या कणकवली शहरामध्ये हे आज मूर्तीचं शोरूम म्हणजे संग्रह मोठं आणि प्रख्यात आराध्य दैवत आणि यांनी आज मूर्त्या ज्या आणलेल्या आहेत ते एक सो एक आहेत आणि सुबक आणि चांगल्या सुंदर मूर्ती आहेत. मी इथलाच आहे नागरिक, कणकवलीचा आहे आणि समाधान वाटलं हे बघून, सगळं समाधान वाटतं आम्हाला. आणि असंच त्यांनी आपलं व्यवस्थित आणून शोभा वाढवावी.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर मंडळी, आज आपण जातलो परत एकदा कणकवलीक आणि आज आपण मस्त गणपती बाप्पांच्या मूर्तींचा प्रदर्शन बघूक चाललो, तिकडे सुंदर सुंदर गणपती बाप्पांची मूर्ती असत आणि त्याच्यासाठी आपणाक जाऊचा कणकवलीमध्ये, जसं की बोललंय. तर रिक्षाच घेऊन मी जातले आणि माझ्यासोबत आज आना असा, कारण पावसाचं वातावरण अजिबात कमी होणार नाही. सो रोज दाखवते पण आज पण दाखवते जी सत्य परिस्थिती असा तीच. आणि आता करेक्ट टाइम झालेलो 10 वाजून 52 मिनिटा. तर बाहेर पडूया आपण, वेळ नको काढूया, आनाक घेऊया कुडामधनं आणि डायरेक्ट निघूया कणकवलीच्या दिशेन. चला. कुडामध्ये येऊन पोहोचले फायनली आणि इकडे थांबले आणि इकडे येतलो आपल्या भेटात आणि इकडनं आनाक घेऊन आपणाक जाऊचा. अवस्था बघा पावसाची, इकडे पाणी किती जमा होता आता बघा. आपणाक असाच जाऊचा सर्व्हिस रोडने, मग डायरेक्ट हायवे. कदाचित पावसामुळे आणा थांबलो असतो. किती वाजता पोहोचतो ते बघूया आधी. 11:08. मंडळी, आना इल्लेलो असा आणि आता आम्ही बाहेर पडलो. आना येईपर्यंत 11:20 झाले करेक्ट. आता तडे पोचापर्यंत किती वेळ जाता तो बघूया. पाऊस कसा पडता आना?
बेकार पाऊस नको आमका.
पाऊस थांबाचा नावच घेणार नाही, एवढं जोरात पडता. आजही वाटतं पाणी येतं असंच पडलं तर.
आज पूर्ण दिवस लागलो तर येताला परत.
आम्ही टायमार येऊया जाऊ.
थोडे अडकतो, थोडे अडकतो पावसाच्या ह्याच्यात पाणी इला तर बांबर्ड्यातच राहा गेला.
होय, स्टोरी टाकूक झाली मग अडकलो.
हो.
जाऊया, कारण सकाळी उठल्यापासून ना कंटिन्यूस पाऊस पडता, अजिबात थांबाक नाही.
आणि गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, आणि आज गुरुपौर्णिमा पण आहे, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
चला चला चला. फायनली आपण कणकवलीमध्ये पोहोचलो आणि करेक्ट आपण कॉलेज रोडच्या इकडे असो. तुमका ऍड्रेस मी प्रॉपर सांगते. आपली रिक्षा तर इकडे पार्क करून झालेली असा, त्या साईडला आणा असा आणि बघू शकताय आपण करेक्ट इल्लेले असो भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्र. सो आतमध्ये एंटर करूया. बाहेर तर तुम्हाला दाखवलंय आणि मी ऍड्रेस काय सांगू नाही तुमका, तर आता आपण ओळख करून देऊया की कुठे येईल. तर इकडे सर असत, त्यांच्याच कडनं ओळख जाणून घेऊया.
नमस्कार ओंकार, तू यावर्षी आलास, तुझं स्वागत आहे. पहिली गोष्ट म्हणजे माझं नाव पराग धालवलकर व माझा भाऊ गौरेश डिचोलकर, ह्या आम्ही दोघांनी मिळून ही भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्र कणकवली हे आपण कलादालन चालू केलं आहे. तरी आपलं हे चौथं वर्ष आहे. आपल्या इथे सर्व शाडू माती, कागदी लगदा व प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या या कलादालनामध्ये अवेलेबल आहेत. तरी आपला हा ॲड्रेस आहे तो लक्ष्मी विष्णू हॉल, संजीवनी हॉस्पिटलच्या बरोबर बाजूला, जो आपला कणकवली कॉलेज रोड आहे, सेम.
तर म्हणजे ऍड्रेस तर तुमका कळलो आणि आता तुमका सगळ्यांका एकच उत्सुकता लागली असतली की मूर्ती कशा प्रकारची असत आणि आता गणपती बाप्पा एकदम जवळ इल्लेलो असत तोंडावरती. सो वेळ नको काढूया, पटापट आतमध्ये जाऊया आणि यांच्यासोबतच कुठचे कुठचे मूर्ती असत ते बघून घेऊया. चला.
नमस्कार, पिंटू डिचोलकर, भालचंद्र गणेश कलामूर्ती केंद्र कणकवली. आता आपण शाडू मातीच्या मूर्त्या बघत आहोत. 1 फुटापासून साधारण 3.5 फुटापर्यंत आपल्याकडे शाडू मातीच्या मूर्त्या अवेलेबल आहेत. सिंधुदुर्गातील मातीच्या मूर्त्यांचा एकमेव स्टॉल आपल्या कणकवलीत आम्ही इथे अवेलेबल केला आहे. तरीसुद्धा आपण आपल्या आवडीची मूर्ती बघणे हे करणे बुकिंग करण्यासाठी लवकरात लवकर इथे येऊन आपली मूर्ती आजच बुक करा. 1 फूट शाडू माती, 1.5 फूट शाडू माती, 1.75 फूट शाडू माती, इकडे 2 फूट शाडू माती, त्याच्या खाली 2.5 फूट शाडू माती, वरती सुद्धा 2 फूट शाडू माती.
बघू शकता एकदम मस्त मस्त मूर्ती असत आणि या साईडला बघा फेटे वगैरे ऑलरेडी असत, एकदम भारी वाटतात, एकदम छोटे, वजनात पण हलके असतात ना.
हो.
पुढे जाऊया. हे किती फुटापर्यंत?
2 फूट, 2 फूट शाडू माती.
ते 1 आणि 1.5 ना? मगाशी आपण जे बघितलं ना ते 1 आणि 1.5 फुटापर्यंत असत, जसं की बोललेत काका. आणि या साईडला 2 फुटापर्यंत.
2 फूट,
तर संपूर्ण रॅक 2 फुट.
2 फूट,
हे खालची मूर्ती पण शाडू मातीची.
2.5 फूट शाडू माती.
हे बघा, एकदम सुंदर सुंदर. ही मूर्ती बघा, पूर्ण रेट. पेटो वगैरे तुम्हीच बांधलेला ना?
होय हो.
आज आमच्या या कणकवली शहरामध्ये हे आज मूर्तीचं शोरूम म्हणजे संग्रह मोठं आणि प्रख्यात आराध्य दैवत आणि यांनी आज मूर्त्या ज्या आणलेल्या आहेत ते एक सो एक आहेत आणि सुबक आणि चांगल्या सुंदर मूर्ती आहेत. मी इथलाच आहे नागरिक, कणकवलीचा आहे आणि समाधान वाटलं हे बघून, सगळं समाधान वाटतं आम्हाला. आणि असंच त्यांनी आपलं व्यवस्थित आणून शोभा वाढवावी आणि बरं वाटलं आम्हाला ह्या मूर्त्या बघून.
कस्टमरच्या मागणीनुसार 4.5 फूट POP, 4.5 फूट POP आहे, 4 फूट POP आहे.
काय म्हणताय?
घ्यायचा काय आपल्या आबाद. कस्टमरला पाहिजे तसं डायमंड वर्क सुद्धा इथे करून दिलं जातं आपल्या शाळेत. सुद्धा मूर्तीचं धोतर एकदम सुंदर आहे, असं डायमंड वर्क सुद्धा त्याला केलेलं आहे. कस्टमरची मागणी असेल तर आम्ही एक्स्ट्रा सुद्धा डायमंड त्याच्यामध्ये ॲड करून देऊ शकतो. 3.5 फूट लगद्याची आहे मूर्ती, माती आणि लगदा दोन माणसे एकदम उचलतात, हलकी एकदम वजनाला. त्याला सुद्धा सुंदर अशी आकर्षक सजावट केलेली आहे डायमंडने.
बाजूला सुद्धा सेमच आहे तशी मूर्ती. 3 फूट लगदा माती, त्याच्यासमोर इकडे 3 फूट माती, शाडू माती, इकडे 1.5 फूट POP, हे सुद्धा 3 फूट लगदा माती, 3 फूट लगदा माती, 3 फूट माती.
आणि मंडळी बऱ्याच जणांना ना आमची आता हौस कशी आहे, मोठे गणपती सांगूची हौस असतात. तुम्ही बघितलात आम्ही मागच्या टायमाक सिलेक्ट केलेलो तेव्हा. सो आता ते लगद्याचे तुम्ही बघितलात तर मंडळासाठी म्हणजे मंडळाचे वगैरे गणपती असतात ना, ते बेसिकली मोठे असतात, तर ते मोठे मूर्ती सुद्धा अवेलेबल असतात. आणि आता बघितलात ना तर एक राम मंदिराची प्रतिकृती असते या साईडीक आणि गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती आहे बघू शकता. आणि डायमंड वर्क वगैरे कंप्लीट केलेलं असं पूर्णपणे.
काय रे? जास्त आहे समोर यावं.
त्या साईडची मूर्ती तर आपण बघितलो, इकडे वरच्या साईडला पण असत एकदम सुंदर सुंदर असं. ती बघा शेलो वगैरे ठेवलेली आहे, त्याच्यानंतर डायमंड वर्क तर झालेला जा. कुठची पण बघा सगळेच मूर्ती एकदम भारी आहेत. ही बघा पाठीमागे प्रभावला साईबाबांची डिझाईन आहे, याचा पण डायमंड वर्क कंप्लीट आहे. ही भारी वाटतं ना, जबरदस्त.
क्लास
आतमध्ये एंटर केला ना कायच मन प्रसन्न जातं, बाकीचा लांबच काय रे समाधान.
बघितल्यावर पूर्ण मूर्तीन भरलेली.
ही सेम टू सेम मगाशी आपण बघितलो ना तशीच मूर्ती आहे.
पण ह्याच्यावरती ह्या बघ, पण धोत्रावरची ह्या बघ,
एका प्रभाव नाही पण तरी सुद्धा. आणि हा धोतरचं काम बघा, असा रिअलिस्टिक वाटतं एकदम. हे बघा जवळ दाखवते, हे बघा असं वाटतं रिअल धोतर नेसवलेला, जरा लांब राहुलच काय, सेम टू सेम
जे लांबसून बघितल्यावर स्पॉटच वेगळे दिसतात.
क्लास वाटतं एकदम जबरदस्त.
एक मोठी मूर्ती असा, हिचा प्रभाव वगैरे बघा, कलर काम बघा पाठीमागे.
4.5 फुटाची आहे.
होय ना?
4.5 4.75 फूट.
इकडे खाली सिंह दाखवलेलो हा. मोठो हॉल वगैरे असत ना कोणचो काय
हा, एक नंबर. पण डेकोरेशन वगैरे चांगलं, पण भारी वाटतं.
पाठीमागे डेकोरेशन करायचं नाही केलंच ना तरी पण असं ओठं वगैरे मोठं होय, घर मोठं होया.
एकदम भारी वाटतं, चांगलं दिसतं.
हे सगळेच मूर्ती या साईडचे मोठ्या साईजचे आहेत. हे आपण बघ मोराचा कसा सिंहासनाचा कलर केल्याने, ते पण मस्त वाटतं कलर ना, धोतरचा कलर वेल्वेट टाईप वाटतं ना, जेव्हा बघितलं असं वाटतं वेल्वेटचा धोतर same to same.
पेंटिंग मस्त वाटतं. हा, वेल्वेट टाईप. Painting पण एकदम बघितल्यावर
बॉडी कलर पण वेगवेगळे असतात बघ, एकदम मस्त वाटतं.
याच्याप्रमाणे असं लाइटिंग वगैरे करतो ना,
बॉडी कलर प्रमाणे धोतरचे पण कलर ना तसे दिलेले असतात वेगवेगळे.
हे लाईटवर जातं.
बऱ्याच मूर्त्यांका बघितलात ना तर डायमंड वर्क केलेला असा ऑलरेडी. सो बऱ्याच जणांका अशी आवड असतं की ते स्वतः देखील करतात घराकडे. सो डायमंड वर्कचा संपूर्ण सामान देखील इकडे अवेलेबल असा. सो काय काय मिळतात आपण विचारून घेऊया.
बरोबर. आपल्या इथे गणपतीला ना सर्व शेले उपलब्ध आहेत. हे आपण एक फुटापासून एक आपण 6 फुटापर्यंतच्या मूर्तीला आपण यूज करू शकता. हे 2 फूट 3 फूटपर्यंत यूज होतात. ते 3 फूट ते आपण 6 फुटापर्यंत यूज होतात. बाकी हे सर्व धोतरला जे कापड लागतं ते सर्व धोतरचं कापड सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर आपल्याकडे ही लोबांमध्ये एक अगरबत्ती आहे, ती सुद्धा उपलब्ध आहे. त्यानंतर हे कानाला बाली उपलब्ध आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे डेंटल कॅप आहेत, हे जे सुळ्यांसाठी यूज होतात. आयलॅश आहेत. त्यानंतर जेव्हा आपण फेटा नेसवतो त्या फेट्याला तुरा लावायला लागतो, तो तुरा आहे. ब्रॉच आहेत. जे गणपती डेकोरेशन सर्व सामान लागते सर्व अवेलेबल आहे आपल्याकडे.
तर मंडळी, गणपती बाप्पांची आपण सुंदर सुंदर मूर्ती बघितलो. आता बऱ्याच जणांका परत प्रश्न पडलो असतो की ॲड्रेस काय असा, तर परत एकदा ॲड्रेस जाणून घेऊया.
आपला ॲड्रेस आहे लक्ष्मी विष्णू हॉल, संजीवन हॉस्पिटलच्या बरोबर बाजूला, कणकवली कॉलेज रोड, कणकवली.
आणि खाली कॉन्टॅक्ट नंबर पण देतोय, जर तुम्हाला काही कळत नसेल तर तुम्हाला अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकताय. सो आवर्जून सांगेन, नक्की एकदा या, व्हिजिट द्या.
तुम्ही लवकरात लवकर या व आपला गणपती अवश्य बुक करायचा.
आणि बऱ्याच मूर्त्या बघितल्यात ना तुम्ही तर बुक झालेल्या आहेत, त्याच्यामुळे सांगतोय.
घाई करा, या आणि बघून जा. तुमचं मन नक्कीच प्रसन्न होईल आणि तुम्ही नक्कीच मूर्ती बुक करून जाल. तसेच दादांच्या पुढील वाटचालीसाठी देखील आम्ही खूप खूप शुभेच्छा आमच्याकडनं.
Thank you दादा.
मंडळी, मूर्ती बघून तर आम्ही आता बाहेर पडलो, रिक्षाकडे येलो. इकडे तर पाऊस पडताच, पण आमच्या इकडे वाटतं याच्यापेक्षा जोरदार चालू असतो, त्याच्यामुळे आपण घरात जाऊया.
पाणी इला तर बघा.
आणि हॉल बघा, करेक्ट या साईडलाच असा भालचंद्र गणेश मूर्ती कला केंद्र. परत एकदा सांगते, म्हणजे इलात काय चुकाची काही गरज नाही. कॉलेज रोड वाटतं होय ना ना?
कॉलेज रोड. थोड्याच दिवसात 9 फुटाची मूर्ती येते.
हां, थोड्याच दिवसात 9 फुटाची मूर्ती येतली या, म्हणजे लवकर एकदम त्वरित येतली या. आणि इकडे बघा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे असं, तुम्ही परत कॉन्टॅक्ट करू शकताय. आपण वेळ नको काढूया, जाऊया.
लवकर या आणि विशेष.
लवकर या, तुमच्या आवडीची मूर्ती बुक करा. Okay, let's go.